हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे हिवाळा स्पेशल आणि खास ही रेसिपी आहे. आपण एक वाटी तीळ घेतलेले आहेत. खमंग मीडियम गॅसवर आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तीळ एकदम असे तडतडेपर्यंत आपल्याला हे तीळ भाजायचे आहे. तर आता हे मस्त असे तडतडलेले आहेत. आपण आता गॅस बंद करून तीळ काढून घेऊया. इकडे प्लेटमध्ये थंड करायला ठेवूया. तर मस्त तीळ आता खमंग भाजलेले आहेत. प्लेटमध्ये थंड करायला ठेवूया. त्याच पॅनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे दीड वाटी गूळ घ्यायचा आहे. तर मी हे बारीक चिरून घेतलेला आपण गूळ घेतलेला आहे. तर याला आपलं याच्यामध्ये घालायचं आहे दीड वाटी गूळ. तर बघू शकता एकदम बारीक चिरलेला आहे. तर आपल्याला याला अगदी याच्यामध्ये मी आता दोन पोह्याचे चमच असतात ना तेवढं पाणी घातलेलं आहे, बघू शकताय. तर आपल्याला हे गूळ पूर्ण विरघळून घ्यायचं आहे. जर आपण सकाळी सकाळी जर तुम्ही तीळ फुटाणे असं आपण खाल्लं जात नाही, जर हे असं जर करून ठेवलं तर तुम्ही आवडीने खासाल आणि अतिशय पौष्टिक आपली तीळ आणि फुटाण्याची चिक्की आहे. आपण याच्यामध्ये एकदम अशी खुसखुशीत होण्यासाठी खास ट्रिक आहे, आपण नंतर बघणारच आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर याच्यामध्ये घालणार आहे आपण एक चमच तूप घातलेलं आहे, एकदम असं एकच चमच घातलेला आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, इकडं पोळपाट घेतलेला आहे मी. पोळपाटावर दोन थेंब मी तुपाचे घेतलेले आहेत, बघू शकताय अगदी मी दोनच थेंब घेतलेले आहे. पोळपाटाला पूर्ण असं पसरून लावायचं आहे. तर आता इकडं आपलं पाक पण आता होतच आलंय, आपण चेक करून घेऊया. आणि पाक बनवत असताना मीडियम गॅसवर आपल्याला पाक बनवायचा आहे. तर आपण आता पाक चेक करून घेऊया. तर एक वाटी घ्यायचं आहे, वाटीत पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये हे दोन तीन थेंब आपल्याला पाक सोडायचा आहे. तर पाक असं हाताने आवाज आला पाहिजेत मोडताना, तर आपला पाक तयार आहे. तर हे पाक आता तयार आहे. हे खास ट्रिक आहे. अगदी चिमूटभर आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. खायचा सोडा घातल्यामुळे एकदम अशी आपली चिक्की खुसखुशीत होते. तर हे पूर्ण आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण भाजलेले तीळ आहेत, त्याच्यामध्ये हे भाजलेले तीळ घालायचे आणि एक वाटी मी फुटाणे आहेत, हे फुटाण्याची पूर्ण मी फुटाण्याची वरची साल काढून घेतलेली आहे, बघू शकताय अजिबात याला साल नाही. तर पूर्ण एक वाटी फुटाण्यावरची मी साल काढून घेतली आणि हे पाकामध्ये घालायचं आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. आता मी गॅस बंद केलेला आहे. तर आपल्याला इकडे हे मिश्रण आता पोळपाटावर घालायचं आहे. आता हे पोळपाटाला पूर्ण मिश्रण घालायचं आहे. बघू शकताय कढईला तुपामुळे अजिबात सारण राहिलेलं नाही. तर पोळपाटावर घेऊन असं पूर्ण एका वाटीला आपल्याला तूप लागणार आहे. तर तूप क चिटकू नये म्हणून याला लावलेलं आहे, बघू शकताय. ही प्रोसिजर आपल्याला एकदम फास्ट प्रोसिजर करायची आहे. तर वाटीच्या साहाय्याने पूर्ण याला असं गोल करायचं आहे. गरम असल्यामुळे याला हात लावायचा नाही आणि वाटीच्या साहाय्याने मी पूर्ण असं गोल करून घेतलेलं आहे, बघू शकताय.
हे टाकल्याच्या नंतर लगेच प्रोसिजर आपल्याला फास्ट करायची आहे, नाही तर पूर्ण कडक होऊन बसते. लगेच आपल्याला कोमट असतानाच गिलासाने मी अशा गोल वड्या तयार करून घेते. जर तुम्हाला असं कट करून चाकूने सुरीने असं करून वड्या करायच्या असतील तर त्या पण तुम्ही करू शकताय, पण मी गिलासाच्या सहाय्याने असं गोल करून घेतलेलं आहे, बघू शकताय. तर हे आता आपण मोडून घेऊया. पोळपाटावरचं आता हे काढून घेऊया. बघू शकताय मस्त अशा अशा गोल आपले आणि अगदी खुसखुशीत चिक्की झालेली आहे. आपल्याला तीळ फुटाणे असं सहजासहजी सकाळी उठून खावं असं वाटत नाही, तर हे जर असं एक एक खाल्लं तर अतिपौष्टिक आपल्या गुडघे आणि कंबरदुखीसाठी खास तीळ आणि फुटाण्याची चिक्की आहे. तर बघू शकताय मस्त अप्रतिम आपली चिक्की खुसखुशीत झालेली आहे. अवघ्या दहा मिनिटांमध्ये आपली चिक्की झालेली आहे. अजिबात वेळ लागत नाही या चिक्कीला बनवायला. तर तुम्हाला मी सहज असं मोडून दाखवते. बघू शकताय अगदी सहज अशी चिक्की मोडते, एकदम खुसखुशीत झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.